तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
राज्यातील श्रीमंत महानगरपालिका अशी ओळख असलेल्या नवी मुंबई पालिकेमध्ये नियुक्तीसाठी भ्रष्टाचार सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. मंत्र्यांच्या फोनवर अधिकाऱ्यांना क्रीम पोस्टिंग मिळत असल्याची देखील चर्चा आहे. मलाईदार खात्यांवर पोस्टिंग मिळवण्यासाठी मंत्र्यांकडूनच दबाव कोण आणतंय, पाहूया त्या रिपोर्टमधून.
नवी मुंबई पालिकेच्या कामाचा दर्जा घसरला. नवी मुंबई महापालिकेत भ्रष्ट अधिकाऱ्यांचा भरणा. मंत्र्यांच्या फोनवर अधिकाऱ्यांना क्रीम पोस्ट. श्रीमंत महापालिका अशी ओळख असलेल्या नवी मुंबई महापालिकेवर सर्वच अधिकाऱ्यांचा डोळा असतो. मात्र सध्या महापालिकेत येणाऱ्यांची नियुक्ती मंत्र्यांच्या वशिल्यावर होत असल्याची चर्चा आहे.
हे स्थानिक स्वराज्य संस्थांना जे अधिकार आपण दिलेले आहेत त्या अधिकार अबाधित ठेवावे आणि जेणेकरून तशा पद्धतीनं जे महापालिकेमध्ये कॅपेबल लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी प्रमोट करावं, जर नसेल तर त्या ठिकाणी प्रतिनियुक्तीवर घ्यावं.
महापालिकेतील सर्वात मलाईदार विभाग म्हणजे नगररचना विभाग. नगररचना विभागात मोठ्या प्रमाणात मंत्र्यांच्या दबावामुळे बदल्या झाल्याची चर्चा आहे. नगररचना, अभियंता, अतिक्रमण या विभागांमध्ये बदलीसाठी आयुक्तांवर मंत्र्यांचा दबाव असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान महापालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांनी कुणाच्या दबावाला बळी पडू नये अशी मागणी इंटकच्या वतीने करण्यात आली आहे.
क्लेरिकलसाठी पण नवी मुंबई महापालिकेत, अरे क्लेरिकल नवी मुंबई महापालिकेत क्लेरिकलच्या पोस्ट आपले क्लेरिकल आहेत ना, त्यांचे प्रमोशन बाकी आहे, ते प्रमोशन करण्यासाठी आम्ही मागे लागलोय, पण त्याकडे अजिबात लक्ष आयुक्त देत नाही. मी आयुक्त विनंती करेन की आपण ह्या वरिष्ठ जे आमदार मंत्री आहेत त्यांच्या दबावाला बळी न पडता आपण योग्य ते निर्णय घ्यावा.
1995 पासून तुटपुंजा अर्थसंकल्प आणि कर्मचाऱ्यांवर नवी मुंबई महापालिकेचा गाडा स्थानिक अधिकाऱ्यांनी हाकलाय. स्थानिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या त्यागातून या महापालिकेला नावलौकिक मिळालाय. आता त्याच कार्यक्षम अधिकाऱ्यांना डावलून फक्त मंत्री, खासदार आणि आमदारांच्या दबावापोटी भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होत असल्याचा आरोप केला जातोय.
महाराष्ट्र प्रादेशिक अधिनियमाच्या अनुषंगाने महापालिका आयुक्तांना सार्वभौम अधिकार देण्यात आलेत. मात्र आयुक्तांना देण्यात आलेले हे अधिकार राज्यकर्त्यांनी हिरावून घेतलेत. राज्यकर्त्यांच्या या कार्यपद्धतीमुळे राज्यातल्या अनेक महापालिका भविष्यात अडचणीत येऊ शकतात. कॅमेरामन नितीन खरातसह विनय म्हात्रे, Saam TV, नवी मुंबई.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.